नमस्कार, आपल्यासोबत आहेत अमरावती मतदारसंघाचे लोकसभेचे उमेदवार श्री बळवंत भाऊ वानखेडे. चला जाणून घेऊया यांच्याबद्दल आपण. भाऊ नमस्कार. भाऊ निवडणुकीबद्दल काही
नमस्कार. अं, नाही, मी आता ही आहे की काँग्रेस पक्षानं थोडा मोठा विश्वास दाखवून माझ्यासारख्या सामान्य गरीब माणसाला अमरावती लोकसभेची तिकीट दिली, अं, उमेदवारी दिली, त्याबद्दल काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा आभार आहे.
हो, एकोणीसशे शहाण्णव नंतर जेव्हा भाऊसाहेब भेले होते ते काँग्रेसच्या पक्षाच्या चिन्हावर उभे होते, त्यानंतर असा पुष्कळसा कालावधी लोटलेला आहे. त्याच्यानंतर आता दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेसच्या पक्षाने आपली उमेदवारी घोषित केली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अं, त्याचा अतिशय मला आनंद आहे की तेहतीस वर्षानंतर, बत्तीस वर्षानंतर पंजा या मतदारसंघात आहे. दर्यापूर मतदारसंघात सुद्धा परिस्थिती तेच होती की पंचवीस तीस वर्षानंतर पंजा नव्हता तिथं. दर्यापूर मतदारसंघात मी पहिल्यांदा पंजा आणला, त्यामुळे अमरावतीमध्ये सुद्धा पंजा गेली.
तर पुढील काळात आपली रणनीती व व्यूहरचना कशी असणार लोकसभेबद्दल?
नाही, लोकसभेची व्यूहरचना म्हटल्यापेक्षा थोडी प्रचार यंत्रणा प्रचार अं, राबवल्या जाईलच आणि ही लढाई ही अं, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. आपल्याजवळ अं, जनशक्ती असल्यामुळे ही लढाई काही मोठी बाब राहणार नाही.
तर जसं या लोकसभेचे उमेदवार बाकी पण पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल आपण काय बोलू?
नाही, लोकशाही लोकशाही प्रक्रियेत अं, निवडणुका म्हटल्या की एकापेक्षा दोन उमेदवार, एकापेक्षा जास्त उमेदवार असतात आणि ते उमेदवार येतीलच. अं, कोणी ना कोणी उभे राहीलच, त्याबद्दल भाष्य करण्याचं गरज गरज नाही. अं, एवढंच आहे की कुठलाही उमेदवार आला तरी अं, आपण सक्षम अं, जनतेच्या भरोश्यावर आपण शकतो.
आपल्याला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा भाऊ. तर हे आपल्यासोबत होते श्री बळवंत भाऊ वानखडे, अमरावतीवरून विक्रम ढोके.